प्रेमाच्या गोड अनुभवासाठी सर्वोत्तम ठिकाणं. टॉप पाच विकेंड गेटवे, निसर्ग, शांतता आणि रोमॅन्टिक वातावरण. नमस्कार मित्रांनो, Marathi Top ten या चॅनेलवर तुमचं स्वागत आहे. आज आपल्याला टॉप पाच रोमॅन्टिक विकेंड गेटवे ठिकाणं दाखवणार आहोत, जे खास तुमच्यासाठी आणि तुमच्या प्रेमासाठी योग्य आहेत. चला तर मग या रोमॅन्टिक सफरीला सुरुवात करूया. नंबर एक, लोणावळा. पुण्यापासून आणि मुंबईपासून काही तासांच्या अंतरावर असलेले लोणावळा हे एक सुंदर आणि निसर्गरम्य ठिकाण आहे. येथे आपल्याला थंड हवा, गडद हिरवळ आणि भुशी धबधब्यांचं सौंदर्य दिसेल. इथे आपल्याला निसर्गाच्या शुद्धतेत प्रेमाच्या गोड क्षणांची अनुभूती मिळेल. नंबर दोन, महाबळेश्वर. महाबळेश्वर या ठिकाणी स्ट्रॉबेरीच्या गोडवा आणि गडाच्या सुंदर दृश्यामध्ये प्रेमाचा आनंद घेता येतो. धुंदलेल्या वातावरणात सूर्यास्त आणि धुंद चहासोबत तुमच्या प्रेमाची गोडी वाढवा. नंबर तीन, अलिबाग. अलिबाग या किल्ल्यांमधून निघालेला समुद्राच्या लाटा, रेत, शांत वातावरण यामुळे प्रेमी जोडप्यांसाठी एक आदर्श ठिकाण आहे. समुद्राची लहरी आणि उंचीवर वावरणारे गिजा हे या स्थळाची खासियत आहे. नंबर चार, भंडारदरा. भंडारदरा हे ठिकाण खास निसर्गप्रेमीकरिता आहे. इथे आपल्याला धरण, जंगल आणि शांत वातावरण मिळेल. लांबल्या निसर्गाच्या प्रवासात प्रेमाच्या गोड गोष्टींचा अनुभव घ्या. नंबर पाच, Mulshi. Mulshi हे हवेतील शुद्धता आणि जंगलाच्या गडद छायेत एक रोमॅन्टिक अनुभव देतं. या ठिकाणी आपल्याला जोडीदारासोबत एक गहिरा आणि नवा अनुभव घेता येईल. हे ऑफबीट ठिकाण तुम्हाला नवा अड्डा आणि आपल्या प्रेमाची खासियत आणू शकतं. तर मग मंडळी, ही आपल्यासाठी होती योग्य पाच विकेंड गेटवे ठिकाण. तुमचं आवडतं ठिकाण कोणतं आहे कमेंट्समध्ये नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत तुमच्या प्रेमाच्या सफरीला शुभेच्छा.